ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 93721 02044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थायी सर्वेक्षण पथकांनी कडक कारवाई सुरू केली आहे. संगमनेर कॉलेज परिसरात मोठी कारवाई करत तब्बल 15 लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. पथक प्रमुख मोहन यादवराव कडलक, पोलीस कर्मचारी प्रसाद भालेराव नवले आणि अनिल खताळ यांनी चारचाकी वाहनाची तपासणी करताना ही मोठी रक्कम हस्तगत केली आहे. ही रक्कम शहरामधील तेल व्यापारी ओंकारनाथ भंडारी यांची असल्याची प्राथमिक माहिती तपासात समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक समीर बारवकर आणि पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत सावंत यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि रक्कम संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये जमा केली आहे. यापूर्वी अवघ्या 2 दिवसांपूर्वी खांडगाव फाट्यावरती 1 कोटी रुपयांची मोठी रक्कम जप्त करण्यात आली होती. आता पुन्हा 15 लाखांची रोकड मिळाली आहे, त्यामुळे शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान निवडणूक काळामध्ये पैशांच्या हालचालींवरती आमचं कडक लक्ष आहे. कोणतीही संशयास्पद रक्कम शहरामध्ये फिरू देणार नाही. सापडलेल्या रोकडचे स्रोत आणि उद्देश नेमका काय होता याचा तपास सुरू आहे. कायदेशीर कारवाई निश्चितपणे केली जाईल, असे DYSP Sonawane यांनी म्हटलंय.
नमस्कार, सी 24 तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. संगमनेर नगर परिषद निवडणूक 2025 ही सुरू झालेली आहे आणि याची धामधूमही सुरू झालेली आहे. याच पार्श्वभूमीवर संगमनेर शहर पोलीस व निवडणुकीचं जे प्रशासक नेमलेलं आहे, या सर्व पथकांनी एक भूमिका घेतलेली आहे की सर्वच ठिकाणी नाकेबंदी केलेली आहे आणि त्या ठिकाणी कॅश मोठ्या प्रमाणात धरण्यात येत आहे. हे आपणच मागच्या वेळेस पाहिलं, खांडगाव फाट्यावर 1 कोटी ही रक्कम धरलेली आहे, तर आता 15 लाख रुपये ही रक्कम धरलेली आहे. आज आपल्या सोबत संगमनेरचे उपविभागीय अधिकारी सोनवणे साहेब आहे. साहेब, सी 24 तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. साहेब, सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण कारवाई करत आहात. काल संगमनेर MIDC या ठिकाणी आपली कारवाई झाली. काय त्या माध्यमातून काय किती रक्कम धरलेली आहे आणि कोणाची आहे, काय सांगणार आहात या निमित्ताने?
काल संगमनेर येथे संगमनेर कॉलेजजवळ स्थिर सर्वेक्षण पथक यांची नाकाबंदी आणि वाहनांची तपासणी सुरू असताना एका चारचाकी वाहनामध्ये तपासणी दरम्यान 15 लाख रुपयाची रक्कम ही मिळून आली. तर सदरची रक्कम ही आपण पंचनामा करून जप्त केलेली आहे आणि या रकमेबाबतची आता पुढील जी छाननी आहे ती आपल्या नियमानुसार केली जाणार आहे आणि त्यानुसार सदर संबंधित व्यक्ती यांनी ती कागदपत्रे सादर करायची आहेत. त्याचा चौकशी होऊन त्याच्यानुसार ती पुढील कारवाई ही करण्यात येईल.
निश्चितच साहेब, आता असे कॅश रक्कम स्वरूपात ही उधळणी चालू आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, काय आव्हान या निमित्ताने नागरिकांना करणार आहात आपण?
आता आचारसंहिता चालू आहे आणि आचारसंहितेदरम्यान जे वाहनांची तपासणी आहे आपल्या स्थिर सर्वेक्षण पथकामार्फत सुरू असते. त्याचबरोबर कुठल्या प्रकार गैरप्रकार होऊ नये यासाठी आपली पथके तैनात असतात. त्याचबरोबर पोलीस विभाग असेल किंवा निवडणुकीचा इतर विभाग असेल, ते सर्व विभाग दक्ष आहेत आणि निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने आपली पार पडेल या बाबतीत सर्व विभागांचा कटाक्ष आहे. तरी सर्व नागरिकांना देखील आवाहन आहे आणि उमेदवारांना देखील आवाहन आहे की आदर्श आचारसंहिता असेल त्याचे पालन सर्वांनी करावे, जेणेकरून आपली मिरवणूक आहे, निवडणूक आहे ती कुठल्याही अडथळ्याशिवाय आपली पार पडेल.
निश्चितच संगमनेर शहरात हाय अलर्ट मध्ये सर्व पोलीस प्रशासन व निवडणूक आयोग हे सर्वजण दिसत आहे आणि कुठल्याही प्रमाणे गैरसोय किंवा गैर प्रमाणे अनलिगली पद्धतीने पैशाचं वाटप हे होणार नाही याचीच दक्षता सर्व प्रशासन घेत आहे. या निमित्ताने सर्वांना, या निमित्ताने सोनवणे साहेबांनीही आपल्याला सर्वांना आव्हानही केलेलं आहे. शाविद शेख, C 24 तास, संगमनेर.
शाविद शेख, C 24 तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: Paralysis, migraine, Parkinson's, AVN, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.